न्यायासाठी टोकाची वाट, महिलेचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. धाराशिव – पतीने दुसरं लग्न केल्याची तक्रार पोलीस प्रशासनाकडे वेळोवेळी देऊनही कारवाई न झाल्यामुळे अखेर एका महिलेने टोकाचं पाऊल उचलत जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. ही धक्कादायक घटना गुरुवारी दुपारी घडली असून या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खळबळ उडाली होती. संबंधित महिलेने मागील काही दिवसांपासून पोलीस ठाणे व जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी वारंवार धाव घेतली होती. पतीने केलेल्या दुसऱ्या लग्नाची तक्रार प्रशासनाकडे दिली होती. मात्र तक्रारीची दखल घेतली जात नसल्याने आणि सततच्या हेलपाट्याला कंटाळून संबंधित महिलेने गुरुवारी आत्मदहनाचा प्रयत्न केला. स्थानिक कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत तिला त्वरित रोखले. या घटनेमुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून महिलांच्या न्यायासाठी चालणाऱ्या लढ्याची गंभीरता अधोरेखित होते.
काय झालंय?
माझ्या नवऱ्यानं दुसरं लग्न करून पी एस I साहेबांनी पैसे घेऊन सगळा मॅटर माझा दाबला. रात्री बारा वाजता चौकीला बोलवते. हा, कुठल्या कुठल्या ह्यातून बोलवते ती मला रात्री बारा बारा वाजता चौकीला.
कुठले पी एस I होते पैसे घेणारे?
हा, थोरात साहेब यांनी रात्री बारा वाजता मला चौकीला बोलवून घेतलंय आणि मला म्हणते तुझी चमडी उधळी.
कुठल्या पोलीस स्टेशनचे?
Vashi police station, Vashi Vashi police station.
कुठल्या पोलीस स्टेशनचे?
आणि मला बोलते तुझी चमडी उधळी. पुन्हा तो राजाभाऊ कवडे कोण गुंड आहे, तो तो आई बहिणीवर शिव्या घालतो मला. एस पी आणि त्या राजाभाऊ कवड्यापासून आणि माझ्या सासऱ्यापासून आणि नंदाव्यापासून मला धोका आहे. आज जर माझ्या जीवाला काही झालं तर मला करायचंय काय? आई ह्याच्यामुळे ह्याच्यापाशी जाते तर हे लोक मला म्हणते तुझा आधार पात्र गुन्हा आहे. नवऱ्याने चार चार लग्न करून तिकडे लेकरं घालायची ना, आम्ही काय करायचं? आम्ही मरायचं का? मग मरू द्या ना आम्हाला. पुराव्या दहा वेळा मी पुरावे गोळा केला दहा वेळा चौकीला. हे पैसे खाऊन पुरावे नष्ट करते. तर
जिल्हाधिकारी मॅडमला भेटल्यानंतर काय म्हणले तुम्हाला त्या?
मॅडम म्हणतात एस पी ला भेटा जाऊन.
हम्म.
प्रत्येक वेळा सांगतात एस पी कडे जा, एस पी सांगतो वाशीला जा. का आम्ही का मध्ये हे आहेत का काय प्रत्येक वेळेस पळायलाच? आ?
महिला आयोग किंवा याच्या संदर्भात आपण काय संपुट आणलाय का?
सगळ्याला केलाय. सुप्रियाताई सुळेला, सुषमाताई अंधारे, रुपालीताई ठोंबरेला, सगळ्यांना मी पाठवले व्हिडिओ होती मोबाईलला करो. मी पीडीएफ पाठवले सगळ्यांना. महिला जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याच्यावर कुणीच आवाज उठत नाही. ज्यावेळेस ती मरती ना त्यावेळेस फक्त सगळ्याची तोंड हे होते, काही सुद्धा नाही.
त्यांनी काय प्रतिसाद दिला का महिला आयोगाशी?
मग करुणा करुणा मुंडेशी संपर्क साधला होता तुमचा?
थांबा, तुम्हाला दाखवते मी, एक मिनिट थांबा. मी त्यांना कसे पीडीएफ कसे पाठवले ते बघा. जोपर्यंत महिला जिवंत आहे तोपर्यंत न्याय भेटत नाही. ज्यावेळेस ती महिला मरण पावती त्यावेळेस फक्त न्याय भेटतो, तोपर्यंत भेटत नाही. हा काही रुपाली चाकणकरांना हा पीडीएफ पाठवलेला आहे बघा.
हॅलो.
पुन्हा थांबा, आणखीन तुम्हाला दाखवते. हा रुपालीताई ठोंबरेंना पी एफ पीडीएफ मला म्हणले I S P सरांकडे जा तुम्ही आणि फोन द्या. तिथं गेल्यानंतर हे मला रात्री बारा वीस तारखेचं पण आत्मदहन केलं. त्या दिवशी चार ते दहा मला संध्याकाळी बसवून घेतलंय त्यांनी. चार ते दहा पर्यंत का मला बसवून घेतलं तिथं थोरात साहेबांनी.
कोणी बसून घेतलं?
आणि प्रत्येक वेळेस जॉब मी एक सांगते हे एक लिहितात. का हे असे करतात मला प्रत्येक वेळेस? आणि प्रत्येक वेळेस म्हणते अदखल पात्र, अदखल पात्र, अदखल पात्र गुन्हा देते ना. आज दखल पात्र गुन्हा करून मग मी मेल्यानंतर होईल ना दखल पात्र गुन्हा.
मागणी काय आता?
माझी मागणी, मला न्याय मिळाला पाहिजे. जर मला नाही न्याय मिळाला तर मी आत्महत्या करणार. मी आज ठरवलंय, कारण माझ्यापाशी आज जगाय पर्याय उरलेला नाही. माझा सासरा भूतगिरी करून माझ्या घरी तिथं आई वडिलांच्या इथं पण ते लिंबा बिबोच काय सुया असतं ते तसलं बाबागिरी करून फेकताय आणून रोज. मी प्रत्येक हर एक त्रासाला कंटाळे यांच्या आता आणि एस पी सरांच्या त्या राजाभाऊ गुंडाच्या बी त्रासाला कंटाळे मी. त्याच्यामुळे मी आत्महत्या करायला लागले आता. आणि मी आत्महत्या करणार म्हणजे करणार आज.